छत्रपती संभाजीनगर शहरातील पदमपुरा भागात आज पोलिसांकडून अवैध मद्य विक्री करणाऱ्या एका आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्या विरोधात वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पदमपुरा भागातील मोची मोहल्ला परिसरात एक तरुण आपल्या घरात मद्य विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस परिमंडळ एक आणि वेदांतनगर पोलिसांच्या पथकाने त्या ठिकाणी छापेमारी करत दीपक टाक नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेतला आहे. त्याच्या ताब्यातून दारूच्या जवळपास एकशे पंचवीस बॉटल जप्त करण्यात आल्या. तर ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांच्या पथकातील शशिकांत सोनवणे, वर्षा मुंडे, मनोज चव्हाण आणि शिवाजी होडशीळ यांनी केली आहे.
आज रोजी आम्हाला वेदांतनगर पोलीस स्टेशनला गोपनीय बातमीदारामार्फतनी एका ठिकाणी दारूची अवैधपणे विक्री होत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही जे आहे माननीय D C P zone one सरांच्या पथकासहित सदर ठिकाणी गेलो असता मोची महिल्यामध्ये पदमपुऱ्यामध्ये एका ठिकाणी जे आहे तर त्या घरामध्ये जाऊन आम्ही सर्च घेतले असता त्या ठिकाणी तीन बॉक्सेस दारूच्या बॉटल्स मिळून आलेल्या आहेत आणि सदरची व्यक्ती जी आहे अवैधपणे कोणती परवानगी न घेता सदरची दारूची जी आहे बाळगून विक्री करताना मिळून आल्याने आम्ही त्याला ताब्यात घेतले आहे आणि ताब्यात घेऊन एक सुमारे सहा सात सात हजाराच्या वर मुद्देमाल जो आहे मिळालेला आहे आणि त्याप्रमाणे सदर आरोपीवर जे आहे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.